Eknath शिंदेसोबत झालेल्या बैठकीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावर यशस्वी तोडगा काढण्यात आलाय. दिवाळीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये बोनस जाहीर करण्यात आलाय. तसंच कर्मचाऱ्यांना बारा हजार पाचशे रुपये उचल घेता येणार आहे. मागण्या मान्य झाल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांचं आज होणारं आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
पगारामध्ये साडेसहा हजार रुपये जी वाढ होती त्याची थकीत रक्कम जी होती ते पाच महिने अदा केल्यानंतर ती बंद झाली होती. ती थकीत रक्कम तात्काळ सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे शासनाकडून पासष्ट कोटी रुपये त्याच्यासाठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर सानुग्रह अनुदान जो आहे सहा हजार रुपये तो देखील दरवर्षीप्रमाणे त्यांना देण्याचा निर्णय बैठकीमध्ये झाला. आणि त्याचबरोबर त्यासाठी जवळपास एकावन्न कोटी रुपये लागतील.
Zee चोवीस तास.